रामकृष्ण हरी. अवतार समाप्ती. विश्वाला विश्वधारणेसाठी काहीतरी सांगायचं आहे. परमेश्वराचा निरोप विश्वाला द्यायचा आहे. म्हणून देहधारणा करून या विश्वात अवतरलेले अवतारी पुरुष आपलं या विश्वातलं काम उरकल्यानंतर फार काळ राहत नसतात. काम संपल्यानंतर ते तातडीनं या विश्वाचा निरोप घेतात आणि ज्या अनंतातून आलेले असतात त्या अनंताशी विलीन होतात. तीर्थयात्रेहून आल्यानंतर ज्ञानदेव आता फारच अंतर्मुख, उदासीन झालेले दिसू लागले होते. पंढरपूर सोडलं आणि नामदेवांसह ते आळंदीस आले होते. निवृत्ती, सोपान आणि मुक्ताबाई यांना भावाकुल अंतःकरणानं एकदाच भेटले. नंतर स्वतः एकांतात चिंतन करीत राहिले. आता आपलं या विश्वात काय राहिलं आहे? या ठिकाणी आता मायेचे बंध वाढविण्यात आणि घोटाळण्यात काय अर्थ आहे? एखाद्या घरी निरोप द्यायला गेलेला माणूस निरोप देऊन झाल्यानंतर तिथं कधीतरी घोटाळतो का? त्या योगेश्वराचा निरोप आपण या जगाला दिला. सर्वांना आत्मविकासाची वाट दाखवून दिली. जे परमेश्वराच्या दरबारात मंजूर झाले आहे आणि ज्यात समाजधारणेची अनंत बीजे आहेत ते नीतिशास्त्र सांगून झाले आहे. सर्व जग निर्वीर कसं होईल, एकात्मभाव कसा नांदेल आणि सर्वांना शाश्वत सुखाचा ठेवा कसा लाभेल याचा सर्वसामान्यांपासून आजवर दडून राहिलेलं रहस्य आपण श्री गुरुकृपेनं प्रकट केलं आहे. मग आता येथे उगाच घोटाळत बसण्यात काय अर्थ आहे? वैयक्तिक जीवनाचा विचार करायचा झाला तरीही आपण दोन्ही बाहूंनी आकाश कवटाळलं आहे. या जगात राहावं असं आपल्याला इथं काय लाभलं आहे? भिकेवर आपण इथे जगलो, पण आता जगाच्या कल्याणाची भीक परमेश्वराला मागून झाल्यावर आता आणखीन कसली भीक मागायची राहिली आहे? इथेच निंदेवरच आपण पोचलो, पण जगात चांगलं कसं नांदावं हे जगाला सांगून झाल्यावर अधिक जगण्यात काय अर्थ? त्या अनंतात दिलेली हाक आता मला ऐकू येऊ लागली आहे. त्या हाकेला ओ दिलीच पाहिजे. प्रपंच न करता प्रपंचातलं सारं काही दुःख अनुभवलं आहे. बुडते जन पाहून त्यांच्या दुःखावर, वेदनांवर तोडगा सांगून झाला आहे. आपल्याला परमेश्वरानं वैयक्तिक प्रपंच करायला पाठवलंच नव्हतं. विश्वाच्या प्रपंचासाठी काही करता आलं तर करायला पाठवलं होतं. माझ्या परीनं मी सद्गुरूंच्या आशीर्वादानं करणं शक्य होतं तेवढं केलं आहे. निवृत्तीनाथांनी कृष्णभक्तीच इवलंसं रोप आपल्या दारी लावलं, त्याचा विलू आज गगनावर गेला आहे. आता मनाला एकच ओढ लागून राहिली आहे, पुरेपुरे आता प्रपंच पाहणे, निजानंदी राहणे, स्वरूपी ओ माये. आता सारे देहभाव जळून गेले आहेत. उरले आहे ते फक्त आत्मतत्व, की जे परमात्म्याशी हितगुज करीत आहे. आता विठ्ठल बाहेर विठ्ठल, सर्वत्र विठ्ठल, मीच विठ्ठल असं मला भावत आहे. हे सर्व विश्व मला माझ्या घरासारखं वाटतंय. तर मग आता विश्वापासून अलग ठेवणाऱ्या देहाचं भान नाहीसं झाल्यावर देहाच्या अस्तित्वाची एवढी काळजी कशाला?
तो पहा, मला ती अनंत पुन्हा पुन्हा बोलवीत आहे. राधेला घोंगडीवाला बोलवीत असे ना, अगदी तसा. आता पैलतीराच्या मुक्कामाला गेलंच पाहिजे. तो पैलतीरावरी काऊ शकुनाचे बोल बोलतो आहे. पैल तो काऊ कोकताहे, शकून गे माये सांगताहे. उड उड रे काऊ तुझे सोन्याचे मडवीन पाऊ. पाहुणे पंढरीराज घराके येती. कसला तरी नाद माझ्या कानी सतत येतो आहे. त्या नादाचा माग घेऊन त्या कान्ह्याला भेटायची मला उत्कंठा लागून राहिली आहे. ज्याचा स्वानुभव उरी आजवर बाळगला तो केव्हा डोळा देखेन असं झालं आहे. मातेला गर्भात वाढणाऱ्या अपत्याचा अनुभव येतोच, पण त्याला कधी डोळ्यानं पाहीन अशी तिची स्थिती होते. तशी स्वानुभूत निका निराकारला कधी पाहीन असं मला झालं आहे. मी दर्पणात रूप पाहायला जावे तो त्याचंच रूप त्यात मला दिसू लागतं. पण तो का भेटत नाही? घनु वाजे गुणगुणा वारा वाहे रुणझुणा, भवतारकू का कान्हा वेगी भेटावा का. चांदवो चांदणे चापेवो चंदन, देवकी नंदने विन नावडेओ. चंदनाची चोळी माझे सर्व अंग पोळी, कान्हो वनमाळी वेंगी भेटावा का. सुमनाजी शेज शीतळवो निकी बोले अंगी सारखी वेगी विझावा का. तुम्ही गातसा सुस्वरे ऐका नेंदावी उत्तरे, कोकिळे वर्जावे तुम्ही बाह्यांनी. दर्पणी पाहता रूप न दिसेवो आपुले, बाप रखुमा देवीवरू विठ्ठले मज ऐसे केले. त्या अनंताला विठ्ठलाला भेटण्यासाठी माझ्या साऱ्या इंद्रिय संवेदना जाग्या झाल्या आहेत. निळियेच्या निशी माझ्यातली विरही विरहिणी पिशी झाली आहे. मी आता तृप्त काम झालो आहे. आता मला त्याच्यातच विरून जायचं आहे. सावळी बुंथी घालून सावळ्या रूपात आलेले हे परब्रह्म मला सोडीत नाही. त्याच्या निढळावर कोटी कोटी चंद्रांचा प्रकाश मला दिसू लागला आहे. अगणित लावण्य तेज पुंजाळून आलं आहे. या विठू विठ्ठलरूपाशी शब्दविना संवाद केला. त्याला आलिंगन देऊन मला त्याच्यात विरून जायचं आहे, विरून जायचं आहे. ज्ञानदेवा! हाक ऐकू आली आणि ज्ञानदेव एकदम भानावर आले. कसला विचार करताय महाराज? किती वेळ मी पाहत राहिलो आहे तुमच्याकडं. कोणाशी संवाद चालला होता? हा दुजेविन संवाद करताना मी आजच तुम्हाला पाहतोय. कसले विचार चाललेत होते महाराज? नामदेवांनी उत्कंठेने विचारलं. नामदेवा, बरं आलास. तुलाच भेटायचं होतं मला. माझं मनोगत मला तुझ्यापुढंच सर्वप्रथम व्यक्त केलं पाहिजे. गुरुदेवापुढं व्यक्त करावं तर कितीही झालं तरी ते माझे वडील बंधू. एकाकी धीर सोडतील आणि सारा विचारच खुंटेल. आणि नामदेवा, आता मला कसल्याच मायेचा प्रेमाच्या पाशात गुंतायचं नाही. मी त्या पलीकडे गेलो आहे.
आता लौकिक नाती मला राहिली नाहीत. त्या अनादी अनंत अशा जुनाट पुरुषानं माझ्यावर सोपवलेली कामगिरी पूर्ण केली आहे. त्याचं बोलणं, त्याचं बोलावणं मला ऐकू येऊ लागलं आहे. मला त्याच्याकडं जायलाच पाहिजे. नामदेवा, मी समाधी घ्यायचं ठरवलं आहे. ज्ञानदेव म्हणाले. ज्ञानदेवांच्या मनातील हा विचार ऐकून नामदेव जागच्या जागी थिजला. कसंबसं बळ आणून म्हणाला, ज्ञानदेवा, तू जाणार आणि मग आपल्या पंथाचं काय होणार? आणि मग मी, निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ताबाई यांनी कोणाकडे पाहून जगायचं? नाही नाही, ते शक्य नाही. ज्ञानदेवा, तू आमचा प्राण आहेस. तू गेल्यावर आम्ही मृतवत होणार. नामदेवा, तू आता भोळा राहिला नाहीस. तू आत्मनात्म विचार करणारा थोर भक्त आहेस. उगाच भावनेच्या आहारी जाऊ नकोस, वस्तुस्थिती जाणून घे. अरे, मी आता विश्वाकार होऊन गेलो आहे. माझ्यातील अंतरात्मा कधीच परमात्म्याशी मिळून गेला आहे. आता उरला आहे फक्त देह. या देहाला सांभाळीत बसण्याचा काय अर्थ? तू जाणतोस, तो जो परमात्मरूपी मिळाला तो कधीच नाश पावत नाही, लोप पावत नाही. मी नसूनही असणार आणि असूनही नसणार. तू माझ्या या देहाला का ज्ञानदेव म्हणणार? अजून तू भोळाच आहेस का? आणि हे बघ, निवृत्तीदादा माझ्यापेक्षाही आत्मनात्म विवेकी आहे. मला घडविणारा माझा सद्गुरूच तो. सोपान आणि मुक्ता यांना सांभाळणारे तुम्ही दोघे समर्थ आहात. मला आता गेलेच पाहिजे. वाढवेळ होईल. मनाचा दृढ निश्चय झाला आहे. तो मायेच्या वात्सल्याच्या प्रेमात पाशात गुंतल्यानं ढिला होता कामा नये. नामदेवा, समाधीस्थान निश्चित करा आणि तयारीला लागा. अरे, येण्यात जितकी गोडी आहे तितकीच जाण्यातही गोडी आहे. कापुरास अग्नीचा स्पर्श होतो तेव्हा मागे कापूर उरत नाही, अग्नी उरत नाही, राखही उरत नाही. उरतो तो केवळ परिमळ. कापूर नाहीसा झाला आणि अग्नी लोपाला म्हणून तुम्ही शोक करता का? ज्ञानदेवांनी नामदेवांचं समाधान करण्याचा प्रयत्न केला. नामदेव बेचैन होता. संत कितीही विरक्त अतिज्ञानी पुरुष असले तरी शेवटी ते माणसंच असतात. तर मित्रांनो, ज्ञानदेवांचा जो हा व्हिडिओ, जी ही माहिती मी तुम्हाला सांगितली ही कशी वाटली कमेंट करून नक्की क सांगा मला. आणि ज्ञानदेवांच्या पुढच्या अवतार समाप्तीचा पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.